क्या आप भी सोच रहे हैं दसवीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech computer training centre, M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर. इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully A C classroom, सौ प्रतिशत participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं. जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें nine four two three three zero four two seven four. हमारा पता है Rameshwar complex, D wing, flat number three, Bharad, Malvan. Asian Infotech computer training centre. मागील दोन दशके सामाजिक सेवा कार्यासाठी सदैव तत्पर असलेले मालवणचे कार्यतत्पर माजी नगरसेवक व माजी बांधकाम सभापती यतीन खोत हे पावसाळी आपत्ती काळात प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी तत्परपणे कार्यरत आहेत. शहरातील धुरीवाडा भरड परिसरात काही गटारं तुंबली होती. पाणी प्रवाहित होत नसल्याने अनेक ठिकाणी पाणी तुंबले. याबाबत पाहणी करून पालिका प्रशासनाला त्याची माहिती देत व तत्काळ कर्मचारी वर्गाला पाचारण करून तुंबलेली गटारे त्यांनी मोकळी करून घेतली. चिवला बीच मार्गांवर अशाच पद्धतीने गटार व मोरी तुंबल्याने सखल भागात प- पाणी अधिक साचले. काही घरांना पाण्याचा वेढा वाढत होता. याबाबत माहिती मिळताच यतीन खोत त्या ठिकाणी पोहोचले. गेली काही वर्षे सातत्याने प्रभागात कार्यरत असल्यामुळे नेमकी समस्या जलदपणे कशी सोडवता येईल, कुठल्या कुठल्या ठिकाणांवर तथा स्पॉटवर जाऊन पाणी निचरा कसा होईल, याबाबत कशी कार्यवाही केली जाईल, याबाबत संपूर्ण माहिती घेऊन पालिका कर्मचारी यांच्या मदतीने तुंबलेल्या मोऱ्या, गटार साफ करून घेतले आणि पाणी जलदपणे प्रवाहित झाल्याने काही घरांभोवती साचलेले पाणीही कमी झाले. दिवसभर यतीन खोत कार्यरत राहून त्यांचे हे कार्य करत होते. सकाळी जोरदार वाऱ्यात धुरीवाडा मार्गांवर वीज वाहिन्या तुटून पडल्या. याबाबत माहिती मिळताच यतीन खोत यांनी वीज कर्मचारी यांना तत्काळ बोलावून घेत वीज जोडणी करून घेतले. तसेच यासाठी त्यांना नागरिकांचेही सहकार्य लाभले. या विविध मदत कार्यांमध्ये माजी नगरसेवक यतीन खोत यांच्यासह रुजाय फर्नांडिस, राजा वालावलकर, मनोज शिरोडकर, आनंद वळंजू, सागर जाधव, सुमित हसोळकर, सुधा कासले, भारत जाधव, प्रणाली गायकवाड आणि समाजसेविका सौ शिल्पा यतीन खोत यांनी साथ दिली. याबाबत यतीन खोत यांनी प्रतिक्रिया दिली की आपण फार मोठं काही करतोय असं आपल्याला वाटत नाही. जनतेच्या समस्या सोडवणं हे माझे कर्तव्य आहे, ते मी अखंडितपणे करत राहणार. प्रभागातील जनता हे कुटुंब आहे, जनतेचा सेवक म्हणून काम करत राहणार, असेही यतीन खोत यांनी यानिमित्त आवर्जून सांगितले. Aapli Sindhunagari News, Malvan.